मित्रांनो या भाकरी खायला. 4 भाकरी 2 कांदा आणि ह्यात हो का तेल तिखट घेतलंय, कूट शेंगदाण्याचं आणि आपलं तिखट वा केलेलं घरचं. काय करायचं कालवण बघा पाताळ न्यायचं. ती रात्री काल काल किटली नेली तिकडच, ती रात्री आणायचीच लक्षात नाही आमच्या. काल दुपारी दिलेलं ताईनं वांग्याचं कालवण. आणि मग बघा ही डबा आता कशा डब्यात नेहन कळत नेण्यापेक्षा म्हणलं आता नेऊया तेल तिखटच. 4 भाकरी घेतल्या त्या 2 कांदा घेतले ते. काल कारभाराला लय तलब झालती, घरच्यांनी कांदा दिलं नाही तर म्हणलं मुलकाचं महाग आहे तर घेतलं त्यातनं बारकं बारकं निवडून. मग का करायचं आता जायचं कुणाच्याला तिथं थोडस राहिलं या ते लावायचं, ती आपल्या बंगल्याला उईस गिलावा करायचा राहिलाय वा, ती गिलावा तेवढा करून टाकायचा. आणि मग हाय पुन्हा मग आपली ड्युटी चालू, उपसायचं, आजूक वाळवायचं, आजूक पेंड्या बांधायच्या. तुम्ही म्हणताल ही 15 झालं काढते ती, असली कसली काढते ती या बाटूक व. बघा हे आलंच बघा चितर चितर बघा आलं नेमकं हिनं घेतलंय काय. भाकरी घेतली ते भाकरी या खायला. ए आ ह्या ह्यात घेतले ते यात तुला देऊ इथं टोपले टोपले बनायते की. आ आम्हाला उशीर होतोय वर जायला. लाताय की लय आगाव आहे. रात्री अहो मी आली उपीट केलं हिला खायला, तर का करते या? हा माझ्या खूप खात नाही, ताई म्हणते ताईच्या मांडीवर जाऊन बसती या उपीट खायला. एवढा आगाव झालाय हे. लय आगाव आहे. खोबल्या तिकडं चांग बला याच
अगं ओरख की हेच पोरांच्या पप्प्या घेत बसलीस का?
कसं करताय?
उरक उरक, उशीर झालाय अगं.
चला चला चला, ए चला आणू सरक. चला मित्रांनो रानात जाऊन आपण भेटू. आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. ताईच्या झाल्या भाकरी. आली बर का सांगितलं परमाना. बघ शेताच्या बाउंड्री आली बघा. ही बी आली ती जनावर बघा आता टपून बसले ती. ते शेजारी हाय आधी आमच्या चुलत सासऱ्याचं मदत आहे आम्ही, पण ह्यांना वाटतं हे आपलंच आहे म्हणून गुसाय बघते ती.
मोठं बोल नको ते शिर रेडी हाण पहिल्यांदा.
मोठं बोल नको माझी
रेडी गेली
रेडी गेली. ह्या बिचारायला तर हाणाय नको काय नको, दुसऱ्याच माणसाला चावदार देत.
उगाच बोलतच बसते का ना का ना. हे तर जाणार कोण हाणायचं?
जरा कोण हाणायचं हाणायची पळून.
उलट बोल नको तुला सांगतोय.
उलट बोल नको माझी जनावर नसते हाणत मी आता, तुम्ही हाणायची हाणा
जनावर हाण हाण. तुला भाकरी घालून उगाच सांभाळले का?
तर तुम्ही घालून सांभाळली मला घालून
येड्यागत करते दोघं बिना कामाचं. ती मस्त अवकारले तिकडून
मालकानीच आहे म्हैस बी लवकर ती.
मालकी नेवानी झाया.
मला तसलं वान टॉन केलेलं चालत नाही बरं का.
मला काय चालतं तुमचं उलट बोललेलं मला सारखं होई.
काय तू तुझ्या तुझ्या मापात राहायचं.
मापात राहायचं म्हणजे?
हा, असं वान टॉन मला करत राहायचं नाही.
बायको आहे मी, बायको.
बायको आहे म्हणून काय बी करतो हे करू का?
काय बी म्हणजे?
हा.
मालकी नाही.
हा, मालकीन.
हा, मी सांगाल तसं होय.
हा? मालकी रे नागा चाला येणार, मालकी नाही म्हणते.
मला येईना तर का तुम्ही उचलून आणताय का मला घरापासून?
काल कोण नेली उचलून?
मी म्हणून बाजारनी मसरा आणली इकडे चालवत.
पाय मोडला म्हणून बसली की एखादा गेला.
पाय मोडला कसा? मोडला तर जोडून चालायची माझ्या धमक आहे.
होय होय होय, तू अंडातच अवसानाच आहे.
तोंडात आवसा नाही.
मशीन टकरी धरायला लागली तर.
एका दिवसात 15 किलोमीटर मी चाललेली बाई आहे.
काय काय म्हणली?
एका दिवसात 15 किलोमीटर.
हा, म्हणून 17 वेळा बूट काढती या.
यात काटा फटका हाय की नुसतं समजायला दिसत असाल, पूनम ताईला बूट आहे तर म्हणत असाल.
धाव बर तुझं बूट.
काही बूट माझं निघलं हे असलं दिलं फेकून.
अरे अरे अरे,
अरे
तुला चप्पल घालून गे म्हणलं होतं ना काल, बूट घालून इथं शायनिंग मारायला आली माझ्या पुढं.
चपलीचं बी बटन निघते ते चालत चालत. काय माणसाला हाय तवा वाढना धड. हाले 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 हाले.
म्हैस भिना ना बघा गेलं होतं तुला. तुझ्या आवाजातच नुसता दम आहे.
हे तर मालकच भिना तर म्हैस कशी भिल?
<laughs> अगं हे तर का हाणते तकडे जाऊ दे.
की निघलंय की माझं.
आता फेकून दिलं तर कशा घालायला लागली तुटक.
अहो, ते खाल्लं मग या, खडं केलं मला.
हले जा तिकडे पटांगणाला. अरे
चला तिकडं पाणी पिऊन येऊया आणि मग बाटकात जाऊया.
पाण्याला नेव्या काय नेवे पाटकात
नका, आधी पाण्यावर येऊया.
जाऊ दे मग तकडे हिंडत हिंडत ह्या रस्त्यावर हान रस्ते.
पुन्हा
तुला आता नुसती इथं हे करते रस्त्यावर काय शेळ्याने माती खायची काय?
त्यांना का मी या म्हणते बे?
पलीकडे हाण सगळा.
त्यांना दगड खायची असते मालकासारखी.
तू टकोर खाऊ नको बा माझं, तुला सांगतोय.
तुम्ही माझं टकुर खाताय.
तू खाऊ नकोस.
कुत्र्यानं अजून माझं भाकर खाल्ली नाही तर टकुर खाताय.
मग तुझ्या कुत्र्याला मी काय करू?
हा?
उगाच डोसकं खातीये सकाळ धरणं. एकतर उठली नाही लवकर.
लवकर उठला आधी.
मग
माझं ही पाय ना पाय ही खांद्यावर घेऊ घेऊ हे दुखायला लागलं हे सारं.
11 वाजले हे तुला रानात यायला.
हा, मग चालत यायचं म्हणल्यावर काय उजडा येतं काय इथं?
पहाटे 4ला करायचं स्वयंपाक लवकर उठून.
हा, पहाटे 4ला खरं चाल की.
झोपताय जावा जावा उजळूस तर.
तुम्हाला सांगते बरं का, आमच्या जावा जाऊ जाऊ नका तुम्ही.
काय करशील तू?
काय करशील म्हणजे?
काय करशील?
काय सुद्धा करायची नाही मी.
हा, काय कराय ना तेवढंच येतं या फेंद्या घालून बसाय.
सिंध्यात घालून बसले ते तुमचं काय मला काय वाटतंय, भांडते ती करते ती काम का आपोआप करते ती.
काम कर करा.
त्यामुळे तुम्ही आरसट हेरताय आमचा बायांचा.
मग आम्ही काय येत मी काय
आम्ही बाया कमी नाही, आम्हाला 100% आरक्षण आहे.
तुला आता आरक्षण सांगेल तुला ताणून.
नुसतं बोलायला
लय तसं तो हे करू नकोस.
काय करते या? मी अजूनपर्यंत काय करत नाही मला तर तुम्ही तसं करताय.
हांदकडे
इकडे आणली ती.
जाऊ तकडे आड बी होऊ नको की कधी राखली का नाही बापा जनावर कधी
आडवी का झोपली नाही तर आडवी म्हणून.
माहित नक्कीच उग जनावर राखायचं उगा आडव आडव पळत या साईडनं होया सोडून एका साईडनं.
एका साईडनं.
अगं आडव होऊन जनावर जाऊ दे मोकळ्या मनात पुढं
अहो, ते पळतात की नाही आणायला सगळ्या.
पळू दे की मग तुला काय माग पळायचं.
मागं पळायचं उफारटं आपल्या पप्पाला पळलं होतं.
उपार्ट म्हणू का तुला सांगतोय बघ, उपार्ट म्हणू नकोस.
ते कसं झालं का त्यांच्या मागं पळत बसायचं?
हा मागणं त्यांच्या पळायचं, पुढनं तोंडाकडून नाही पळायचं.
लय रे बिचार येणार जन्मल्यापासून जनावरात आहे म्हणून बरं आहे या.
तुला मी शिकवलं जाणार कसं, तुम्हाला अक्कल शिकवलेली आहे,
तुम्हाला काहीच येत नव्हतं जनावर राखायला.
तुला मी शिकवलंय.
मी तुम्हाला शिकवलंय.
अगं तुला गॅस पेटवा येत नव्हता साधा.
गॅस पेटवाय काय लाईटर चालू कुठून दिवशी करायचंय.
<laughs> या स्टोव पेटवून दिलं तर आठवलं का?
तुम्हाला काय कुठलं पेटवलं तसं माहित नाही. मला ज्ञान शिकवताय.
हाली हो
आधी देवाशिवाय शिकार कुणाचं.
ते शेर हान, शेर हान हाली ये. ओ हो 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 हो
हो माकडं म्हणायचं त्यांना.
हो हो
त्यांना जाऊन असं हो हो असं हाणते ती का हो करा त्यांना.
हो हो म्हशी माग होय अजून असं करायचं का? हो मग मग शांत बसतीये.
तिला वाटतंय पळतच आलाय बिचार तर एकाच जाग्यावर आहे.
तुझ्यासारखा असं ठाणा ठाणा करत नाही मग.
चला चला करत नाही. माझं कुत्रं भाकर खाय नाही या.
खाना तुझं कुत्र उपाशी राहा, तू बिन उपाशी राहा.
मित्रांनो ह्या बिचाराला तुमच्या भाषेत समजून सांगा, नाहीतर लई टोल खात्याला बघा तुमचं वा.
टोल खाती दिन तसलं मला नाटक करू नको, लांब नुसती चालत जाऊन माघारी पटणार जाणार राख नाही बस मी निघालो घरी.
आता
आता करते यायचं
एवढं होईना का तुम्हाला खायला तुम्ही पहिलेच एकदाच खाताय.
कशाला एवढ्या लांब गेले तुला जाणार राखणं होत नाही तर
हे शर्ट राखते मी.
मसर कोण हाणार इथं?
तुम्ही हाणायचे मसरा आणि हाय म्हणल्यावर मसरा तुम्हाला.
मी निघालो घरी.
आणि तू तुकडे.